नमस्कार, आपण पाहताय Sindhudarpan प्रतिबिंब कोकणचं. मी चिन्मय घोगळे. Sindhudarpanच्या आजच्या विशेष चर्चेमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, स्त्रीने एखादी गोष्ट मनात आणली तर त्यासाठी अशक्य त्या स्त्रीसाठी अशी एकही गोष्ट या जगामध्ये नाही. अशाच एका स्त्री शक्तीची आपण ओळख करून घेणार आहोत. सानिका केअरटेकरच्या सर्वेसर्वा सानिका तुळसकर मॅडम आज आपल्या सोबत आहेत. मॅडम, सानिका तुळसकर किंवा सानिका केअरटेकर हे नाव संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला माहितीच आहे. पण या सानिका तुळसकर सुद्धा कधीतरी लहान असतील, बालपणीच्या अनेक गोष्टी असतील. कारण कोकणातील मुलं म्हटल्यानंतर घरी आल्यानंतर आंब्यांवर किंवा काजूंच्या झाडा झाडांवर दगड मारणं, नदीत पोहायला जाणं, असं एकंदरीत कोकणी मुलाचं, लहान मुलाचं आयुष्य असतं. आपलं बालपण नेमकं कसं गेलं?
माझं बालपण म्हणजे माझे आई वडील शेतकरी असल्यामुळे परिस्थिती गरिबीची, त्यामुळे संध्याकाळी पाच वाजता घरी आल्याच्या नंतर कार्यक्रम कसा असायचा, बाबा आई वडील शेतात, मग पाच वाजता आल्यानंतर राहिलेली घरातली कामं करणं, रात्री आठ वाजता त्यातून फ्री व्हायचं, त्याच्यानंतर अभ्यास जे काही असेल ते. पण पहिलं कसं आई वडिलांना मदत, कारण शेतकरी असल्यामुळेच ती परिस्थितीच आम्ही गेलो पुढे.
बरं, हे तुम्ही ठरवलेलं का मला पेशंटची सेवाच करायची आहे, रुग्णांची सेवाच करायची, त्यावेळी ठरवलेलं की कसं काय ऍक्सिडेंटली?
नाही नाही, ऍक्सिडेंटली झालं म्हणायचं. सत्त्याण्णव सालामध्ये ज्यावेळी दहावी झाली ते तिथेच मी शिक्षण थांबवलं. त्याच्यानंतर पुढे एवढी परिस्थिती नव्हती, मागच्या दोन बहिणी शिक्षणाच्या, वडिलांना शक्य नव्हतं. मग त्यावेळी कुठेतरी आपण कामधंदा केला पाहिजे याच्यासाठी मी तिथून बाहेर पडले. कोचऱ्यात एक जसाईल कंपनी होती, तिथे मी जॉबला गेली. त्यावेळी मला पर डे वीस रुपये पगार होता. त्या ह्याच्यात मी तिथे काम करायची. महिन्याला मला सहाशे रुपये मिळायचे. पण तिथे जो माझं स्वतः ज्या माणसाकडे मी काम करायची त्याचा तिथे गॅसवर भाजलेला होता. त्यांना कुडाळमध्ये ऍडमिट केलं. त्यावेळी तिथे सोबत राहणारं कोणी नव्हतं. पेशंट ऐंशी टक्के भाजलेला होता. आणि त्यावेळी असं समजलं की बाबा हा पेशंट जर जगला तर मला पगार मिळणार होता. पेशंट ऑफ झाल्यानंतर माझं पुढचं कामच थांबणार होतं. म्हणून ज्यावेळी डॉक्टर बोलले की बाबा पेशंटची कंडिशन अशी आहे, पेशंट जास्त दिवस काढू शकत नाही, त्यावेळी मी स्वतः बोलली की तुमचे प्रयत्न तुम्ही करा, मी माझे प्रयत्न करणार आहे. तर डॉक्टर बोलले की ड्रेसिंग केलं पाहिजे, पाच सहा वेळा दिवसातून पेशंटला स्वच्छ केलं पाहिजे, ते जमेल का? मी म्हटलं ठीक आहे, कारण मला ते पैसा महत्वाचा होता त्यावेळी, कारण परिस्थितीमुळे. आणि तीन महिने मी स्वतः नंदन सामंत कुडाळमध्ये त्यांच्या हॉस्पिटलला तिथे थांबली, स्वतः पेशंटची केअर केली. त्याच्यानंतर पेशंटला डिस्चार्ज देऊन चांगल्या स्वरूपात घरी आणलं. त्यावेळेस मी तो पेशंट जो होता तो माझा सांगण्याचा दृष्टिकोन एक आहे की पेशंट जो होता तो किन्नर समाज या याच्यात जन्म झालेला होता त्या मुलाचा. आणि त्याने एक शब्द मला म्हटलं की भविष्यात जर तुला जायचं असेल तर या क्षेत्रातच तू पुढे जाऊ शकतेस. हे मी डोक्यात फक्त त्याचे दोन शब्द होते ते माझ्या डोक्यात होते. त्यावेळी मी ठरवलं की कुठेतरी बाबा आपण भविष्यात गेलो तर हे क्षेत्र निवडलं पाहिजे.
मॅडम, या क्षेत्रात तुम्ही आला, त्यानंतर सानिका केअरटेकरच्या संचालिका आणि आता सीताराम संजीवनी आश्रमाच्या मुख्य परिचारिका, हा नेमका प्रवास कसा होता?
बरोबर.
सानिका केअरटेकर, माझ्या मनातही नव्हतं की माझी स्वतःची संस्था होईल, पण कुठेतरी माझा मित्र परिवार, माझ्या घरच्यांचा सपोर्ट यातून पुढे पुढे प्रवास केला. सांगली, सातारा, कोल्हापूरपर्यंत गेले, तिथली सिच्युएशन बघितली. त्यावेळी मला कळलं की आपण दुसऱ्याकडे काम करतो, त्यावेळी जर मी आज स्वतः हे काम करू शकते, मग माझ्या हाताखाली मी अनेक लोकांना काम लावू शकते, ज्या गरीब लोक आहेत ती सुद्धा हे करू शकतात. मग तिथून जो माझा प्रवास झाला सांगली, सातारा, इचलकरंजी, पुणा, इथून ह्या प्रवासाला मी सुरुवात केली. आणि नंतर मी सिंधुदुर्गात म्हटलं नाही, आता आपण स्वतःची संस्था केली पाहिजे. आणि मी स्वतःच्या संस्थेची निर्मिती केली. माझ्या अनेक बायका आहेत ज्या प्रामाणिकपणे या क्षेत्रात काम करतात आणि तिथून लोकांच्या अपेक्षा वाढल्या. कारण सानिका केअरटेकर मधून जो लोकांना मी जी सर्व्हिस दिली ती लोकांना नव्याण्णव टक्के पूर्णपणे आवडलेली होती. लोकां माझ्या पेशंटच्या अपेक्षा होत्या की मॅडम तुम्ही घरी जर एवढी चांगली सेवा देऊ शकता, मग तुम्ही आम्हाला जर ज्यांना घरी राहण्याची सोय नसेल अशा लोकांसाठी तुम्ही काहीतरी करा. त्यावेळी मी तिथून जी सुरुवात केली, मी कुडाळमध्ये अनेक ठिकाणी जागा बघितली, पण जागेचं बजेट एवढं होतं की ते मला परवडण्यासारखं नव्हतं आपल्या एम I D C सारख्या ठिकाणी. असं करता करता कुठेतरी माझ्या मनात धाकधूक चालू होती की मला माझं स्वप्न आहे की मला स्वतःच काहीतरी करायचंय, इतर लोकांसाठी काहीतरी करायचंय, पण पैशा अभावी ते नाही पूर्ण करू शकत.
बरोबर.
आणि तिथून चुकामुकीने का होईना अशी ओळख या लोकांशी माझी झाली. यांची इथे वास्तू होती, यांना प्रामाणिकपणे काम करणारी व्यक्ती हवी होती आणि मला वास्तूची गरज होती.
बरोबर.
आणि ती सानिका केअरटेकर आणि सीताराम संजीवनी आनंदाश्रम दोन्ही ज्यावेळी एकत्र आले तिथून या प्रवासाची पुढची सुरुवात, तिथूनच निर्मिती झाली पुढे.
बरं, हा एवढा मोठा प्रवास तसा सोपा नव्हता, अनेक अडचणी या प्रवासात आल्या असतील.
नाही, बरोबर.
बरं, नेमक्या कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्या अडचणींवर तुम्ही मात कशी केली?
ज्यावेळी मी या क्षेत्रात बाहेर पडली, कारण नवऱ्याचा माझ्या पूर्ण सपोर्ट होता, त्याशिवाय हे शक्य नव्हतं. कारण सहा सहा महिने मी सांगली, सातारा, पुणा करत होती. माझ्या मागे एक माझा छोटा मुलगा होता, पण त्यांच्या सपोर्टाशिवाय मला काहीच झालं नसतं, कारण त्यांनी त्या मुलाला सांभाळ केला, मी बाहेर फक्त काम करतच राहिले. इथून आधी पहिल्या सुरुवातीला जर आधार म्हणायचा झाला तर माझ्या मिस्टरांना द्यायचा आहे, कारण जर त्यावेळी त्यांनी जर विरोध केला असता तर कदाचित सानिका तुळसकर म्हणून एक फक्त स्त्री म्हणून राहिली असती मर्यादित.
बरोबर.
असं आहे.
बरं, आता तुम्ही अनेक वृद्ध पेशंट देखील असतील.
बरोबर
वृद्ध म्हणजे दुसरं बालपण म्हणतात. एक वेळ लहान मुलाला डोळे मोठे केल्यानंतर तो शांत तरी राहील.
म्हणतात, बरोबर. हा, बरोबर.
वृद्ध एखाद्या व्यक्तीला सांभाळणं म्हणजे फार कठीण जातं. अशा वेळी कसं काय हँडल करतो?
आता माझे जर आतापर्यंत पेशंट बघितलं, मनोरुग्ण देखील आहेत, वृद्ध पण आहेत. एक वेळ वृद्धांना सांभाळणं काही कठीण नाही, पण मनोरुग्ण जे मी आतापर्यंत पेशंट पाहिले, आता एक छोटंसं उदाहरण सांगते. म्हणजे एक माझा असा पेशंट होता की फक्त शरीराने वाढलेला, बुद्धीने तो साधारण सहा सात वर्षाच्याच मुलासारखा. त्यावेळी त्या मुलाने प्रश्न मला विचारला, सगळ्यांना तो प्रश्न विचारून आल्यानंतर मला विचारलं की मॅडम तबल्याला चिंगम लावला तर, हे त्या मुलाचं वाक्य. कारण सगळ्यांनी उत्तर दिलं त्याला की तुझं डोकं फिरलंय, काही विचारतो. त्यावेळी तो हायपर झाला. पण त्याने तोच प्रश्न ज्यावेळी मला विचारला की चिंगम लावला तर, मी म्हटलं वाजू शकतो.
तुला वाटतोय ना चिंगम लावायचा, ही तुला पटतंय ना, मग आपण तो लावून बघितला पाहिजे, वाजणार आहे. त्यावेळी ज्या मुलाचा चेहऱ्यावरचा मी आनंद पाहिला की माझ्या चुकीच्या उत्तराने काय होईना पण त्याला समाधान वाटलं कुठेतरी. तेव्हा मी ठरवलं की प्रत्येकाच्या अँगलने वागलं पाहिजे. या क्षेत्रात जर आपल्याला पुढे जायचं असेल तर वृद्ध जे असतील त्यांचं बालपणच आहे, ते त्यांच्या पद्धतीने त्यांना हँडल केलं पाहिजे. पण मनोरुग्ण जर भेटला असेल तर तो सांगेल ती प्रत्येक गोष्ट बरोबर आहे असं जर समजून त्याच्याशी जर वागलं असेल तरच आपण या क्षेत्रात कुठेतरी व्यवस्थितपणे कार्य करू शकतो. आणि ते मला तिथेच समजलं की त्या मुलाला मी उत्तर दिलं त्यावेळी.
मॅडम, आता तुम्ही अ, स्वतःचं कुटुंब पण आहे, सानिका केअरटेकर ही संस्था पण तुम्हाला चालवायची आहे आणि आता सीताराम संजीवनी आश्रम, तर तीन तीन गोष्टी एकाच वेळी कसं काय मॅनेज करता हो?
बरोबर बरोबर. <laughs> असा प्रश्न खूप अवघड आहे, विचारला अवघड आहे, उत्तर आहे तसं अवघड आहे, पण ते माझ्यासाठी अवघड वाटलं नाही. कारण काय माहितीये, प्रत्येक वेळी एक यशस्वी पुरुषा स्त्रीच्या मागे पुरुष असतो असं आतापर्यंत कुठे घडलेलं नाहीये. आतापर्यंत आपण काय ऐकत आलो, यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री आहे.
बरोबर.
पण मला जर सांगायचं म्हटलं तर माझ्या यशस्वी स्त्रीच्या मागे माझा पुरुष आहे, तो म्हणजे माझे पती. ते जर माझ्या सपोर्टला नसते, आता मी आश्रम सोडूनही चार चार दिवस बाहेर असते पेशंटसाठी, मी स्वतः अजून ड्युटी करते, पण मागे मला काळजी नाही, कारण जशी मी केअर करते तसेच माझे मिस्टर हे सांभाळू शकतात. आणि मुलगा म्हणाल तर तो आता कॉलेज करतोय आणि तो सज्ञान आहे, त्याला माहित आहे आपली आई कुठे काम करते, आपले वडील काय करतायत, त्याची त्याला जाण आहे. त्यामुळे पूर्वी व्हायचं, त्याला जेव्हा समजत नव्हतं त्यावेळी या क्षेत्रात मला चालताना तारेवरची कसरत व्हायची. मुलाला सांभाळायचं, कुटुंब सांभाळायचं, आश्रमातलं सांभाळायचं की माझ्या बाहेरच्या गोष्टी सांभाळायच्या.
बरोबर. बरोबर.
पण आता तसं काही वाटत नाही, कारण मी आता एकदम बिनधास्त आहे, कारण माझे पतीच साथ तेवढी देत आहेत म्हणूनच.
मॅडम, आयुष्यात जर मागे वळून पाहायचं झालं तर आयुष्यात एखादा प्रसंग असेल जो आयुष्यात कधीच विसरू शकत नाही, असा एखादा प्रसंग आहे का कोणता?
एखादा प्रसंग म्हणण्यापेक्षा आता इथपर्यंत यशस्वी झाले, मला अनेक पुरस्कार मिळाले, त्याचा अभिमानही वाटतो मला, पण कुठेतरी खंत वाटते या गोष्टीची की ज्यावेळी मी मला ते अभिमानाने मी पुरस्कार घेते त्यावेळी लोकांनी मला ज्यावेळी वाक्य होती, प्रतिष्ठित लोक होती की त्यांनी बोललेली वाक्य होती की पेशंटचं काम म्हणजे शिसू काढणं, घाणेरडं काम आहे.
हम्म.
त्यावेळी मला कुठेतरी मी ती पहिल्या सुरुवातीला खूप दुखावली गेली, तिथे कुठेतरी मला असं वाटलं की इथेच थांबवावं, हे आता आपण पुढे जाऊ नये, कारण एवढं घाणेरडी लोक आपल्याकडे त्या दृष्टीने बघतात की आपलं जे काम आहे ते घाणेरडं काम आहे.
बरोबर. बरोबर.
पण कुठेतरी एक मन माझं सांगत होतं, डॉक्टर लोक जी असतात एवढ्या डिग्र्या घेतात, त्यांच्याकडे सगळं काही असतं, ती लोक हेच काम करतात. आणि हे मी सावंतवाडीला शिकले.
बरोबर.
ज्यावेळी कालेलकर म्हणून डॉक्टर आहेत सावंतवाडीचे, त्यांच्या घरी ज्यावेळी मी पेशंटसाठी गेले त्यावेळी ते काय काम करत होते त्या पेशंटचं मी स्वतः बघितलं. म्हटलं त्यांच्याकडे फक्त डिग्री आहे आणि मी एक फक्त सर्वसामान्य केअरटेकर म्हणून काम करते, पण जे डॉक्टर करतायत तेच मी करते, कामात काम तेच आहे त्यांचंही, ते फक्त काय त्यांच्याजवळ डिग्री आहे माझ्याकडे ती नाही, पण दर्जा कामाचा तोच आहे.
बरोबर. खरे.
त्यावेळी मी मनाशी ठरवलं की माझं काम कमी दर्जाचं नाहीये, मी जे करते ते योग्य आहे, फक्त माझ्याजवळ त्याची डिग्री नाहीये.
बरोबर.
कारण असं वाटतंय की तुम्ही जे काम करताय ते मी करू शकत नाही.
किंवा आता मला जर सांगितलं बाबा मॅडम तुम्ही पत्रकार म्हणून बसा इथे, मला काही त्यातलं समजणार नाही, कारण त्या जागी तुम्हीच योग्य आहात. पण तुम्हाला म्हटलं तुम्ही माझ्या जागी बसा, माझ्या पेशंटचं एक ड्रेसिंग करून मला द्या, किंवा ते तुम्हाला तुम्ही शोधत बसणार तिथे काय करू आणि काय नकोय.
खरी गोष्ट.
म्हणजे किंवा एखादा म्युन्सिपाल्टीचा कामगार घ्या, तो तिथे झाडू मारतोय, आपण कुडामध्ये बघतोय स्वच्छ सुंदर कुडा, हे जेव्हा वाक्य बघतोय त्यावेळी ते आमच्यामुळे नाहीये, आम्ही घाणेरडीच लोक, आम्ही घाणच करतोय, पण जी म्युन्सिपाल्टीची लोक आहेत त्यांच्यामुळे ते म्हणजे त्यांच्या कामाचा दर्जा योग्य आहे.
हो. बरोबर.
म्हणजे काम कुठलं कमी जास्त असं मला वाटत नाहीये, काम करण्याची पद्धत आणि त्याच्या मागचा बघण्याचा दृष्टिकोन हो जास्त. म्हणून मला समाजाला एवढंच म्हणायचंय की केअरटेकर म्हणजे ही सर्वसामान्य बायका नाही आहेत त्या. ज्यावेळी आपण करोडोची प्रॉपर्टी तुमचे आई वडील जमा करतात आणि ज्यावेळी मुलांना शक्य नसतं, मुंबई सारख्या ठिकाणी मुलं जॉबला असतात, पॅकेजवर काम करतात पुणा बेंगलोर सारख्या ठिकाणी, त्यावेळी करोडोचा जरी बंगला असला तर त्यांना चिंता असते वृद्ध आई वडील ठेवायचे कुठे, त्यांना सांभाळणार कोण? हा प्रश्न ज्यावेळी मला पडला त्यावेळी मी सानिका केअरटेकरची निर्मिती केली. का तर ज्यावेळी मी घरी सर्व्हिस देते त्यावेळी त्यांचे वृद्ध आई वडील शेवटचा श्वास आपल्या करोडोच्या बंगल्यात घेतील याचं मला समाधान वाटतंय.
खरी गोष्ट.
कारण ते जर आमच्यासारख्या बायका तिथे जर त्यांनी काम केलंच नसतं ना तर तुम्हाला पर्यायच नव्हता वृद्धाश्रमाशिवाय.
बरोबर.
म्हणजे ही एक तिथला ऑप्शन आम्ही ठेवला का तर घरी देऊन तेवढी सर्व्हिस करतोय आम्ही, प्रामाणिकपणे तुमच्या आई वडिलांची सेवा करतोय. म्हणजे तुम्ही पैसा जरी आमच्यासाठी दिला तरी तुम्ही तिथे निश्चिंत आहात की आपले आई वडील बाबा सेफ जागी स्वतःच्या वास्तूत आहेत. म्हणजे तुमच्या आई वडिलांना त्याचं समाधान की बाबा एवढं प्रॉपर्टी आपण कमवली, जिवंतपणे सर्व्हिस केली, पैसा पैसा आणि एवढी वास्तू उभी केली, पण आज जर आम्ही नसलो असतो तर वृद्धाश्रमात त्यांचा अखेरचा श्वास त्यांनी घेतला असता. याचं समाधान आहे की त्यांना मी माझ्या किंवा माझ्या ज्या सहकारी जे आहेत, सगळ्यात सांगायचं म्हणजे माझे सहकारी असल्यामुळेच मी इथपर्यंत आधी पोहोचू शकले, त्याच्याशिवाय हे शक्य नव्हतं. एकटीला प्रवास शक्य नव्हता, कारण कुठेतरी प्रत्येकाला कोण नाही कोण जी साखळी पद्धत म्हणतात तसं आहे. म्हणजे माझे जे सहकारी आहेत, माझ्या ज्या बायका काम करणार आहेत त्यांच्यामुळे आज इथपर्यंत आहे. आता इथलं जर म्हणाल आश्रमाचं सुद्धा ते तसंच आहे. मी ज्यावेळी बाहेर असते, बाहेर असते म्हणजे मी बिंदास असते, कोणावर माझे मिस्टर इथे असतात, माझ्या ज्या बायका इथे काम करतायत त्या प्रामाणिकपणे काम करतायत म्हणून मी बाहेर बिंदास असते. म्हणजे याचं शहर फक्त सानिका म्हणून हे नाव माझं पुढे आहे, पण माझ्या नावाच्या मागे हजारो लोक ही माझी आहेत.
बरं, एखादं पेशंट किंवा रुग्ण तुमच्याकडे ऍडमिट केला, त्यांना कशी कशी सेवा तुम्ही देता?
आता इथे ज्यावेळी लोक येतात त्यांना असं असतं की ते मानसिकता पूर्ण खचलेलेच असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की बाबा आपण आता बरे होणारे नव्हते, असेच मला आतापर्यंत पेशंट मिळाले.
हम्म.
पण इथे आल्याच्या नंतर पहिल्या आधी त्यांना आतून आधार देणं म्हणजे प्रेमाची जी सुरुवात असते, म्हाताऱ्या माणसांना काय असतं, दोन शब्द गोड, हेच त्यांना जास्त महत्वाचं, खाणं पिणं त्यांच्यासाठी मला तर वाटत नाही महत्वाचं.
बरोबर.
आणि इथे आल्याच्या नंतर आम्ही जी त्यांना सेवा देतो, मी आहे, माझ्या बायका इथले काम करणारे आहेत, त्यांच्याशी त्यांचा जो संवाद असतो प्रेमाने, त्यातून ते बघितल्यानंतर आधी पेशंटला वाटतं की आपण पन्नास टक्के आधी बरे झालो. कारण म्हाताऱ्या लोकांना खाण्यापिण्यापेक्षा त्यांना आपुलकीची जास्त गरज आहे, ती इथे आम्ही आधी मनापासून देण्याचा प्रयत्न करतोय. खाणं पिणं त्यांचा चोवीस तास केअर इथे आम्ही स्वतः करतोय. म्हणजे त्यांना असं वाटलं नाही पाहिजे की बाबा कुठेतरी वृद्धाश्रम, मला आधी हे वृद्धाश्रम हे नाव इथून खोडूनच टाकायचंय.
म्हणजे केअर केली जाते. मी आता प्रत्येकाला म्हणते तुम्ही आमच्याकडे आणा, इथे केअर केली जाते. आतापर्यंत माझे अनेक पेशंट बरे होऊन गेले. म्हणजे याची मनापासून आम्ही केअर करतो, कारण ज्यावेळी इथून पेशंट निघून जाणार आहे त्यावेळी तो चांगला होऊनच गेला पाहिजे. त्याच्यासाठी म्हणजे त्या मागे माझा स्वार्थ आहे. आता स्वार्थ म्हणाल तर कसा, ज्यावेळी माझा पेशंट जीव तोडून आम्ही प्रयत्न करतो इथून चांगलं होऊन बाहेर जाण्याचा, ज्यावेळी माझा पेशंट चांगला होऊन बाहेर जातो त्यावेळी ऑटोमॅटिक त्याची जाहिरात होते. आता इथून पेशंट गेल्यानंतर तर ते बाहेर जाऊन सांगणार, बाबा मी मापणमध्ये गेलेलो, आनंद तिथे आनंद आश्रमात राहिलो, तिथलं खाणं पिणं, त्यांनी मला दिलेली वैयक्तिक सर्व्हिस जी होती, मला त्यांनी रागाने पण बोलले की चला तुम्ही व्यायाम करा, हे करा, त्यातून त्यांचं जे रागाचं बोलणं होतं त्यातून कुठेतरी माझा फायदा झाला. पण त्यांचं बोलणं मी मनावर घेतल्यामुळे मी आज चालू शकलो, चालू शकल्यामुळे मी आज स्वतःच्या पायावर घरी जाऊ शकलो. हे जे पेशंटच्या तोंडून मी बाहेरून ऐकते ते माझ्यासाठी प्लस पॉइंट आहे आणि हा माझा स्वार्थ आहे. म्हणजे इथून जी व्यक्ती येईल ती इथून बरी होऊनच बाहेर गेली पाहिजे असे.
मॅडम, तुम्हाला तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट कोणता वाटतो ज्यामुळे तुमचं आयुष्य बदललं, ज्या क्षणामुळे तुमचं आयुष्य बदललं?
आता म्हणाल तर आता मी सुरुवातीपासून म्हणजे माझं जे आयुष्य आहे, पेशंट शिवाय सानिका केअरटेकर किंवा सानिका तुळसकर हिला काडी मात्र किंमत नाही.
बरोबर.
आज मला जी समाजात किंमत आहे ती माझ्या पेशंटमुळे, नाहीतर मी एक सर्वसामान्य स्त्री आहे. म्हणजे आयुष्याची सुरुवात झाल्यापासून आताची मी प्रवास जो सांगितला तो, त्यामुळे भविष्यात जर सगळ्याच केअर म्हणजे कोणाला जर महत्व देण्यासारखं मला जर असं वाटत असेल तर सानिका तुळसकर ही सर्वसामान्य व्यक्ती होती, पण आज जी आहे ती फक्त पेशंटमुळे, हीच माझी ओळख.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणकोणते छंद आहेत आपले?
छंद म्हणायचं झालं तर आधी सुरुवातीपासून मला डान्सिंगचा खूप आवड होती. मी सुरुवातीला साधारण शाळेत असल्यापासून ते कार्यक्रम बरंच केले. नंतर मी स्वतः ज्यावेळी माझं लग्न होऊन आले, आमच्या तिथे गरबा वगैरे हे प्रकार काही नव्हते, तिथली सर्वसामान्य लोक होती. माझ्या घरी आल्यानंतर त्यावेळी मी ठरवलं की बाबा या सर्वसामान्य बायका आहेत पण त्यांना कुठेतरी आपण शिकवलं पाहिजे.
बरोबर.
आणि तिथून मी त्यांना आधी ते पहिलं शिकवायला सुरुवात केली. नंतर अशी शाळेतली छोटी छोटी मुलं यायची की बाबा मला असं शिकवा तसं शिकवा, असं करायला माझ्या घरी यायची.
बरं.
मग त्यावेळी एवढी मी काही या क्षेत्रात जास्त नव्हते प्रगत, थोडीफार होते, व्याप माझा कमी होता. त्यामुळे त्या मुलांना छानपैकी तयार करणं, त्यांना डान्स शिकवणं वगैरे हे प्रकार मी त्यावेळी घरी करायचे. आणि नंतर आता व्याप वाढल्यामुळे थोडं तिकडे कमी झालं ते. आणि आता कसं, आता शंभर टक्केच मी फक्त पेशंटसाठीच झालेली आहे.
मॅडम, तुमच्या मते यश म्हणजे काय आणि यशाचं गमक काय?
माझ्या मते यश म्हटलं तर माझा जो पेशंट बरा होऊन जर घरीच गेला तेच माझ्यासाठी यश आहे.
यशाचं गमक, यशाच्या मागचं सिक्रेट.
यशाचं मागचं सिक्रेट म्हणजे मी जे काम करते ते म्हणजे पैशासाठी मी सुरुवातीला काम केलं कारण परिस्थितीमुळे, हे मलाही माहित होतं.
बरोबर.
पण परिस्थितीमुळे काम करता करता शेवटी एवढी आता आतमध्ये खोलवर गेली की आता मला पैशाचा मोह काहीच वाटत नाही.
हम्म.
म्हणजे सुरुवातीला आले कशामुळे? परिस्थितीमुळे, पैशासाठी, कुटुंबाची गरज होती, सगळं सांभाळता सांभाळता. पण आता असं वाटतंय की नाही, आपल्याला आता पैशाची गरज नाही, पैसा कमी असला तरी चालेल, पण कुठेतरी नाव, प्रतिष्ठा ही जी कुठे आपण समाजात मिळवली आहे ती तिथे व्यवस्थित टिकली पाहिजे. त्याप्रमाणेच मी काम करते, आतापर्यंत ते करत आली.
मॅडम, मुलाखतीच्या समारोपाकडे येतोय.
हम्म.
आजच्या माध्यमातून अगदी शेवटचा प्रश्न आहे, काय आवाहन कराल सगळ्यांना?
सगळ्यांना एवढंच सांगेन की जो मला त्रास झालाय मागच्या काही वर्षापूर्वी, लोकांचा बघण्याचा माझ्याकडचा दृष्टिकोन, पुन्हाही मला तोच सांगायचा आहे, लोकांनी दृष्टिकोन बदलला पाहिजे. केअरटेकर म्हणजे ही एक अशी बाई नाहीये की बाबा चला कुठून तरी आणली, काहीतरी करतायत, पेशंटचं शिसू काढतायत, म्हणजे घाणेरडं काम नाही. आपण त्यांच्याकडे बघताना हा दृष्टिकोन ठेवला काय, या बायका आहेत म्हणून आपले आई वडील व्यवस्थित आहेत, आपण फ्रीमध्ये बाहेर राहू शकतो. हा समाजाचा ज्यावेळी दृष्टिकोन बदलणार आहे आमच्याकडे बघण्याचा, त्यावेळी कुठेतरी नक्की प्रगती होणार आहे. नाही तर कुठेतरी कसं होतंय की माणूस खचून जातोय त्या वाक्यामुळे. जशी मी खचलेली, कुठेतरी मलाही वाटलेले त्यावेळी लोकांच्या प्रश्नामुळे की थांबावं, पण एका कारण जसं मनाच्या दोन बाजू असतात, एका अँगलने मी बघितलं की तिथे थांबावं, पण दुसऱ्या अँगलने बघितलं नाही बाबा थांबणार नाही मी, जे काही होईल ते होईल, पुढे जायचंय.
बरोबर. बरोबर.
तसा जर समाज जर बघितला असेल ना, तर ज्या इतर माणसं काम करतात ना, त्यांनाही वाटेल की आपल्याला कुठेतरी समाजात इज्जत आहे आणि आम्ही जे काम करतोय ते इज्जतशीरच काम करतोय.
बरोबर.
पण समाजाने बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा.
बरोबर. पण अजून एक शेवटचा प्रश्न विचारतोय, या क्षेत्राकडे करिअर म्हणून कसं पाहावं?
करिअर करून म्हणत असाल तर मी करिअर म्हणून या क्षेत्रात मी स्वतः आले नाही, त्यामुळे समोरच्यालाही म्हणते की आपण जर या क्षेत्रात करायचं असेल तर प्रामाणिकपणे सेवा म्हणून आलं पाहिजे, करिअर म्हणून नाही. करिअर म्हणजे पैसा आला तिथे, पैसा आणि काम करणं हा कुठेतरी व्यवहार झाला. आणि इथे आपण कंपनीत काम करत नाहीत व्यवहार, बाबा आता या महिन्यात मला सॅलरी कमी आहे, पुढच्या महिन्यापासून वाढवली पाहिजे, हा हा प्रश्न इथे नाही.
बरोबर. बरोबर.
इथे काय माणुसकीचा प्रश्न आहे. पेशंटची केअर करणं म्हणजे माणुसकी. त्यामुळे करिअर म्हणून बघितलं तर आधी ज्या नव्वद टक्के त्या जी व्यक्ती काम करते तिला हृदय असलं पाहिजे. हृदय असू नये, प्रत्येकाला हृदय असतं, काही काहींची दगडाची पण हृदय असतात, हृदय असून नाही, तिथे माया असली पाहिजे, तरच या क्षेत्रात आपण पुढे जाऊ शकतो.
धन्यवाद मॅडम आपला वेळ आम्हाला दिल्यासाठी.
धन्यवाद.
या होत्या सानिका तुळसकर मॅडम, आपल्या कोकणातीलच एक नररत्न आहे. अशीच अनेक नररत्न आपल्या कोकणामध्ये आहेत, आपण त्यांना देखील भेटणार आहोत, परंतु तुर्तास इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा Sindhudarpan, प्रतिबिंब कोकण.